नमस्कार मंडळी, उन्हाळ्यामध्ये स्वयंपाकघरात अजिबात उभं राहू वाटत नाही, खूपच गरम होतं आणि जेवण बनवायचा जर कंटाळा येत असेल त्यामुळे तुम्हाला तर ही रेसिपी तुमच्यासाठी खूपच सोपी आहे. झटपट बनणारी आहे, त्यापेक्षा ही खूपच पौष्टिक देखील आहे. मोठेच काय लहान मुलंसुद्धा आवडीने खातील अशी ही पौष्टिक रेसिपी. चला तर बनवायला सुरुवात करूयात. तर यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये मी किसलेला गाजर घेतलेला आहे 1 वाटी. तुम्ही यामध्ये तुकडेसुद्धा गाजराचे घालू शकतात, पण जर किसलेला गाजर घातला तर लवकर बारीक होतो मिक्सरमध्ये. यानंतर 1 वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. 2 चमचे रवा घेतलेला आहे. यानंतर 1 चमचा लाल तिखट घालायचं, 1 चमचा मीठ घालायचं, थोडंसं पाणी घालायचं आहे. अर्धी वाटी पाणी घातलं आहे आणि आता बारीक वाटून घ्यायचं. हे बघा, मी अशा पद्धतीने बारीक वाटून घेतलेलं आहे. एकदम बारीक पेस्ट झालेली आहे. गाजराचे तुकडे जर तुम्ही घातले तर पेस्ट व्हायला बराच वेळ लागतो, त्यामुळे किसून गाजर घाला म्हणजे झटपट याची पेस्ट तयार होते. आता एका बाउलमध्ये ही पेस्ट आपण प्युरी घालून घ्यायची आहे. तर सगळी पेस्ट मी यामध्ये घातली आहे. थोडंसं मिक्सरचं भांडं धुवूनच यामध्ये पाणी घालायचं आहे. 1 चमचा जिरं घालूया. सुरुवातीला पाणी जास्त घालायचं नाही. बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. 1 चमचा मी चिली फ्लेक्स घातला आहे. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हे बॅटर आपलं बनवून झालं आहे. तुम्ही पाहू शकता यामध्ये जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. अशा पद्धतीने बॅटर हे बनवून तयार करायचं आहे. तर आपलं हे बॅटर आता तयार झालेलं आहे. आता गॅसवर मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. चांगला पॅन गरम झाल्यानंतर मी मंद गॅस केलेला आहे. यानंतर तेल लावून पूर्ण पॅन ग्रीस करून घ्यायचा आहे. आपण जे बॅटर बनवलं होतं ते असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच पॅनवर सोडायचं आहे. सुरुवातीला कडेकडेने असं बॅटर सोडवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मध्ये सोडायचं आहे, कारण मध्यभागी पॅन लवकर गरम होतो. यासाठी आधी कडेकडेने बॅटर सोडायचं आहे आणि त्यानंतर मध्यभागी बॅटर घालायचं आहे. तर आपलं हे बॅटर घालून झालेलं आहे. गॅस मंद ठेवूनच हा डोसा किंवा घावणे म्हणू शकता तुम्ही, शेकवून घ्यायचा आहे. तर वरून पूर्ण ड्राय झालेला आहे. आता यावर तेल घालून घ्यायचं आहे आणि 1 ते 2 मिनटं हा डोसा किंवा घावणं चांगलं शेकवून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आता साईडच्या कड्या याच्या लूज झालेल्या आहेत. पलटवून घेऊया. मस्त कलर आलेला आहे. रोज रोज तोच डोसा किंवा घावणं तुम्ही बनवत असाल तर अशा पद्धतीने एकदा गाजरचा तुम्ही घावणं किंवा डोसा बनवून बघा. मस्त जाळीसुद्धा सुटलेली आहे, तुम्ही पाहू शकता. हा डोसा खायला खूपच टेस्टी लागतो.
आणि बनवायला खूपच सोपा आहे, झटपट होतो, लहान मुलं तर आवडीनेच खातील आणि एक वेगळ्या पद्धतीचा आणि वेगळ्या चवीचा डोसा मिळाल्यामुळे त्यांना आवडीने खायची इच्छासुद्धा होईल. तर हा डोसा तुम्ही रात्रीच्या जेवणात भाजीबरोबर खाऊ शकता. तर इथे मी राजमाच्या भाजीबरोबर हा डोसा सर्व केलेला आहे. तुम्ही कोणत्याही भाजीबरोबर खायला देऊ शकता. सकाळच्या नाश्त्याला तुम्ही चटणीसोबत किंवा सॉससोबत देऊ शकता. खूपच अप्रतिम असा चवीचा टेस्टी डोसा आहे आणि गाजर घातल्यामुळे हा पौष्टिकसुद्धा आहे. ही रेसिपी मंडळी जराही तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.